नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी मित्रांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपण बघणार आहोत चेन्नई येथील आजचे म्हणजेच पंधरा आठ दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट हा मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत चेन्नईचे आजचे कांदा बाजार भाव. चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा माल आहे हा तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत विकला. जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये. जो मित्रांनो मुक्कल साईज कांदा आहे हा तीन हजार सहाशे ते ते तीन हजार सातशे. मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे. गोल्टा कांदा तीन हजार रुपये ते तीन हजार दोनशे. गोल्टी कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये पर्यंत आज चेन्नई येथे विकला आहे. तसेच मित्रांनो, चेन्नईला आज दहा नवीन कांदा मालगाडीची आवक ही आंध्र प्रदेशमधून दाखल झालेली आहे. या नवीन कांदा मालाला सुमारे तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हा मिळाला आहे. मित्रांनो, चेन्नईमध्ये आज कांदा बाजारभावात दोनशे रुपयांची घट ही झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बांगलादेशमध्ये आज सुमारे अठ्ठ्याऐंशी कांदा गाड्यांची निर्यात ही झालेली आहे आणि या निर्यातीला तब्बल साठ ते पासष्ट रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव हे मिळाले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.